मिळकतीच्या आकारात आयुष्य कोंबताना तो संसारातील महापुरुष झाला आहे. कर्म धर्म सांभाळीत नाते संबंधातील जाणीवा जपताना काय बरं आणि काय खरं असं काही पुटपुटत संसाराशी एकरूप झालेले बाबा. मध्यमवर्गीयाच्या आयुष्याची उंचीच किती? मुला मुलीचे शिक्षण, फार तर एक घर हे सर्व करताना कर्तव्यपूर्तीच्या खुणा आणि अपेक्षा भंगाच्या भेगा दडवून आयुष्याचा जमा खर्च करताना त्याचं मन कुटुंबाच्या विचारानं ओथंबलेले असे रक्तांच्या नात्यासाठी असे बाबा.